कराड चिपळूण महामार्गावरील पाटण वाजेगावजवळ नवीन पुलाच्या कामाचा नदीबाजूकडील भराव व पर्यायी रस्ता डोंगरावरून आलेल्या पावसाने ओढ्याच्या पाण्याने वाहून गेल्याने कालपासून कराड चिपळूण महामार्ग वाहतुकीसाठी अद्यापही बंद असून पर्यायी रस्ता करण्याचे काम सुरू आहे. वाहतूक बंद असल्याने दोन्ही बाजूकडे जड वाहनांची मोठीच्या मोठी रांग लागलेली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.